बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी Akshay Shinde याच्या एन्काउंटर प्रकरणी हायकोर्टानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. सुनावणी दरम्यान हायकोर्टानं सरकारी वकिलांवर प्रश्नांची सरबत्ती करत हे एन्काउंटर होऊच शकत नाही असं म्हटलंय. दरम्यान या प्रकरणी आजची सुनावणी संपली असून पुढची सुनावणी तीन ऑक्टोबरला होणार आहे. यावेळी एन्काउंटर प्रकरणातील फॉरेन्सिक अहवाल तसंच एन्काउंटरमध्ये सहभागी असलेल्या सर्व पोलिसांचे सीडीआर सादर करण्याचे आदेश सुद्धा कोर्टानं दिले.
प्रत्येक गोष्टीमध्ये माहिती घेतो, असेच बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत.
सर, हिंदी में, हिंदी, सर हिंदी में आज क्या हुआ?
तुम्ही सर तुम्ही सर काही फोटो सुद्धा दाखवले, ज्या पद्धतीनं बॅनर लावले जात आहेत, बॅनरबाजी सध्या सुरू आहे आणि याचं राजकीय भांडवल केलं जात आहे का, असं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा मुद्दा मांडला. हा मुद्दा नेमका काय होता?
एक कायद्याचा अभ्यासक म्हणून एक कायद्याचा अभ्यासक म्हणून आणि एक कोर्टाचा अधिकारी म्हणून माझी ही नैतिक जबाबदारी आहे की कायद्याचं राज्य अबाधित राहण्यासाठी प्राणपणाला लावून लढणे. परंतु हे शॉकिंग आहे की पोलीसच इथे न्याय करू लागलेत, पोलीसच गोळ्या घालू लागलेत आणि काही लोकांकडून, विशेषतः काही राजकीय पक्षांकडून त्याचं एक महिमामंडन जे सुरू आहे, ज्याच्यामध्ये दाखवलं जातंय की देवा का न्याय, हे जे प्रकार आहेत हे थांबणं गरजेचे आहेत. आमचे गृहमंत्री ते देखील स्वतः वकील आहेत. एक तर त्यांनी गृहमंत्रीपद सोडून न्यायव्यवस्थेत येऊन न्याय तरी द्यावा, किंवा अशाच प्रकारे जर त्यांच्या पद्धतीने ह्या प्रकारचं महिमामंडन होईल तर सत्तेचा कोणी अमरपट्टा घालून आलेला नाहीये, प्रत्येकाला विरोधात जावं लागतंय. आणि जर आताच्या सत्तेतली लोक ते विरोधात गेले आणि त्यांनी जर असंच पायंडा पाडला तर आपलं राज्य maharashtra चं जे आपण फुले शाहू आंबेडकरांचं म्हणतो ते पोलीस राज होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. म्हणून पत्रकारांची, वकिलांची आणि ना सजग नागरिकांची आणि न्यायालयाची देखील जबाबदारी आहे की.
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून. गोविंद, आपण पाहतोय हायकोर्टानं अनेक प्रश्न विचारलेले आहेत. आरोपीनं नेमका गोळीबार कसा केला, ते पिस्तूल अनलॉक होतं का, या संदर्भात अनेक प्रश्न हायकोर्टानं विचारलेले आहेत. नेमकं कोर्टामध्ये काय झालं?
नक्कीच आज या ठिकाणी अक्षय शिंदेचे जे वकील आहेत, वडिलांचे जे वकील आहेत, त्यांनी या ठिकाणी सगळ्या बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेला साडे अकराच्या दरम्यान ही सुनावणी सुरू झाली त्यावेळेला अक्षय शिंदेच्या वडिलांकडून जे वकील या ठिकाणी बाजू मांडत होते त्यामध्ये त्यांनी या ठिकाणी अक्षय शिंदेच्या वडील आणि आई त्यांचा एक जबाब आणि त्यांचा एक अर्ज वाचून दाखवला. त्याच्यामध्ये ते एन्काउंटर ज्या दिवशी झालं त्याच्या आदल्या दिवशी ज्या वेळा भेटले त्यावेळेला अक्षय शिंदेसोबत त्यांची काय चर्चा झाली, अक्षय शिंदेने त्यांना पाचशे रुपयांची खर्चासाठी मागणी केली, त्याचबरोबर त्यांच्यासोबत दुसरा एक आरोपी आला होता, त्याने चिठ्ठी लिहून दिल्याची माहिती त्यांनी दिली. अशा स्वरूपाची जी माहिती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या मुलाला जाणीवपूर्वक मारण्यात आल्याचा आरोपही त्याच वेळेला या ठिकाणी त्या अक्षय शिंदेच्या घरच्यांनी केल्याचं वकिलांनी न्यायालयात सांगितलं. आणि त्यानंतर या ठिकाणी सरकारी वकील स-, सरकारची बाजू मांडण्यासाठी उभे राहिले. त्यावेळेला मात्र न्यायालयानं सरकारी वकिलांवर प्रश्नांचे अक्षरशः सरबत्ती केल्याचं पाहायला मिळालं. त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचे दोन चार मुद्दे या ठिकाणी न्यायालयानं उपस्थित केले. एक तर अक्षय शिंदेंना घेऊन जात असताना त्यावेळेलाचं C C T V footage तुम्ही तपासलं का, ते ताब्यात घेतलेलं आहे का? दुसरी गोष्ट, अक्षय शिंदेंना ज्या वेळेला तुम्ही एफ फायर केला, अक्षय शिंदेने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला असं म्हणता आहात, तर त्यावेळेला तुम्ही पिस्टल वापरलं की या ठिकाणी बंदूक होती, अशा पद्धतीचे प्रश्न. त्याचबरोबर ती लॉक होती की अनलॉक होती, आणि जर त्यावेळेला स्वबचावासाठी ज्या अधिकाऱ्यांनी तीन गोळ्या झाडल्या म्हणता आहात, तर त्या तीन गोळ्या ज्या आहेत त्या स्वतः अक्षय शिंदेवर एक गोळी झाडली गेली आणि बाकीच्या दोन कुठे झाडण्यात आल्या त्याबाबतचे या ठिकाणी रिपोर्ट्स आहेत का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय शिंदेंवर ज्या वेळा गोळी झाडण्यात आली तर त्यावेळेला त्या कमरेच्या खाली का झाडण्यात आलेल्या नाही आहेत, त्या पोलीस अधिकाऱ्यांना माहीत नव्हतं का, ते कितीच्या बॅचचे अधिकारी आहेत, असे अनेक प्रश्न या ठिकाणी न्यायालयानं उपस्थित केले. एवढंच नाही तर न्यायालयानं असं सांगितलं की अक्षय शिंदेनं जे पिस्तल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्याच्यावर ते त्याचे ठसे आहेत का हाताचे, तसे ते पिस्टल किंवा इथलं इतर जे साहित्य आहे ते ताब्यात घेऊन ते फॉरेन्सिक चेकसाठी चेकिंगसाठी पाठवण्यात आलेलं आहे का, या सगळे जे प्रश्न आहेत ते न्यायालयाने उपस्थित केलं. त्याचबरोबर हा हा सर्व प्रकार घडल्यानंतर किती वेळामध्ये अक्षय शिंदे आणि जखमी पोलीस हवालदार जे आहेत त्यांना या ठिकाणी कुठल्या रुग्णालयात घेऊन घेण्यात नेण्यात आलं, तिथलं C C T V footage या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय शिंदेंचं पोस्टमार्टम केलं तर त्याबाबत काय अहवाल समोर आला आहे, असे अनेक प्रश्न जे आहेत ते न्यायालयानं आज या ठिकाणी उपस्थित केले. आणि या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगानं समाधानकारक उत्तरं जे आहेत ते सरकारी वकिलांकडून मिळत नसल्यामुळं काही अंशी न्यायालय संतापलेलंच देखील आपल्याला पाहायला मिळालं. आणि या सर्व प्रकरणाच्या अनुषंगाने पुढील सुनावणी तीन ऑक्टोबरला होणार जरी असली तरी याबाबतचे जे अहवाल आहेत, फॉरेन्सिक अहवाल असतील किंवा बाकीचे तपासाचे अहवाल असतील, ते सादर करण्याचे जे निर्देश आहेत ते न्यायालयाने दिलेले आहेत. त्याच वेळेला या सर्व प्रश्नाच्या अनुषंगाने एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मध्यंतरीच अक्षय शिंदे यांच्या वडिलांचे जे वकील आहेत त्यांनी उपस्थित केला की अक्षय शिंदेवर या ठिकाणी अंतिम अंत्यसंस्कार करण्यासाठी म्हणजे त्याला दफन करण्यासाठी जागा दिली जात नाहीये, तर त्याबाबतचाही निर्देश या ठिकाणी कोर्टाने द्यावेत अशी विनंती अक्षय शिंदे यांच्या वकिलांनी केली. आणि त्यावेळेला न्यायालयाने सरकारी वकिलांना विचारल्यानंतर सरकारी वकिलांनी सांगितलं की याबाबत जे डी सी पी आहेत ते लोकल बॉडीजचे जे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकाऱ्यांशी बोलतायत आणि त्याबाबतची व्यवस्था करून दिली जाईल अशा पद्धतीचं जे आश्वासन आहे ते न्यायालयात सरकारी वकिलांकडून देण्यात आलं.
अगदी. हम्म. हम्म. अगदी. हम्म. निश्चित.
परंतु बेसिक सामान्य माणसाच्या मनात जे प्रश्न पडतायत त्या एन्काउंटरच्या अनुषंगानं ते आणि त्यासोबतचे आणखी भरपूर प्रश्न जे आहेत ते आज न्यायालयानं उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.